Majhi Vasundhara GREENTEAM.
नमस्कार. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित माझी वसुंधरा ग्रीन टीम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ग्रीन टीममुळे अनेक कलाकार या आपल्या संकल्पनेशी जोडलेले आहेत आणि त्या प्रत्येक कलाकाराने खरं तर या संकल्पनेशी जोडल्यानंतर आपलं जबाबदारीचं भान हे सातत्याने राखलेलं दिसतंय. कारण पर्यावरण आणि पर्यावरण विषयक पूरक गोष्टी आपण करायला हव्यात आणि त्या करत असताना समाजाचं एक भान राखलं गेलं पाहिजे आणि समाजाने या सगळ्या दृष्टीने विचारही केला पाहिजे. याच अनुषंगाने ग्रीन टीमच्या माध्यमातून अनेक कलाकार जोडलेले आहेत. आजही आपल्याशी एक अभिनेत्री जोडलेली आहे की जी स्वतः उत्तम संवेदनशील अभिनेत्री तर आहेच, पण अशा प्रकारच्या सामाजिकतेचं, पर्यावरण पूरकतेचं भान तिला अतिशय उत्तम आहे, कारण तिने स्वतः अशा अनेक गोष्टी पर्यावरण पूरक केलेल्या आहेत. भेटूया प्रसिद्ध अभिनेत्री गिरिजा ओक हिला. गिरिजा, स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. खरं तर गिरिजा, कसं असतं ना की कलाकार म्हणून तुम्ही तुमचं तुमचं काम करत असता. एखादा रोल येतो आणि मग ती भूमिका मिळते, मग त्या भूमिकेच्या माध्यमातनं तो विषय मांडणं हे सुद्धा कधी कधी होत असतं. पण आज ग्रीन टीम आपण जेव्हा म्हणतोय तेव्हा माझी वसुंधरा या उपक्रमाअंतर्गत तुम्ही सगळे कलाकार या ग्रीन टीम मधनं जोडलेले आहात आणि तुमच्या माध्यमातनं हा एक पर्यावरणाचा संदेश आपण लोकांपर्यंत पोहोचवतोय. तर ग्रीन टीम मध्ये सहभागी झाल्याबद्दल कसं वाटतंय?
<chuckles> अर्थातच खूप छान वाटतंय. मी बऱ्याचदा असं या आधी सुद्धा इंटरव्ह्यूजमध्ये म्हटलंय की पर्यावरणात होणारे बदल, ग्लोबल वॉर्मिंगचा आपल्यावर होणारा इफेक्ट हे जाणवणारी आपली पहिली पिढी आहे आणि ह्याच्याबद्दल काहीतरी करू शकणारी आपली शेवटची पिढी आहे. तर मला असं वाटतं, असं आपण जनरली बोलताना सीझन्स किती बदलले आहेत नाही, पाऊस कधीही पडतो किंवा यावेळचा उन्हाळा कसा वेगळाच होता. आता गेली काही वर्ष ना आमच्याकडे जरा जास्तच उकडायला लागले किंवा record high temperatures, record high
बरोबर.
किंवा रेकॉर्ड लो टेम्परेचर्स या सगळ्या गोष्टी आपल्याला जवळून पाहायला मिळतायत.
बरोबर.
बऱ्याच गोष्टी आपण बातम्यांमधून ऐकत असतो. मग ते आपण ऐकतो आणि आपण म्हणतो की अरे, अरे वाईट झालं.
हं, हं, हं.
मग आपण सोडून देतो त्याचा विचार. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आपण जसं म्हणतो की स्त्रियांना सेलिब्रेट करायला किंवा आयांना सेलिब्रेट करायला असा एक वेगळा दिवस नको. रोजचाच दिवस आपण या सगळ्या गोष्टी म्हणजे विमेन्स डे नको आणि मदर्स डे नको.
हं. Correct, correct.
पण तसंच मला वाटतं की पण त्या एका दिवसाच्या निमित्ताने कुठल्यातरी निमित्ताने आपण त्या गोष्टीचा विचार करतो, जो आपण एरवी करत नाही.
हं.
तर मला वाटतं अशा प्रकारच्या उपक्रमांमधून पुन्हा एकदा आपल्याला या गोष्टीची आठवण होते की आपण ह्याचा विचार केला पाहिजे, कारण आपल्याकडे दुसरी धरती नाहीये, दुसरी प्लॅनेट अर्थ नाहीये.
हं. बरोबर. हं.
तर मला खूप आनंद आहे की या निमित्ताने मी ग्रीन टीमशी जोडली गेले आहे आणि या निमित्ताने पुन्हा एकदा आपण एकत्र मिळून सगळ्यांना ही आठवण करून देऊ शकतो की आपल्याला पर्यावरणाचा विचार हा केलाच पाहिजे, कारण दुसरं घर नाही आपल्याकडे.
<chuckles> खरं आहे, खरं. खरं आहे. आणि पुढच्या पिढीसाठी तरी आपण तो विचार केला तर पुढच्या पिढीसाठी आपल्याला तो उत्तम निसर्ग आणि सौंदर्य आणि ते पर्यावरण आपण राखून ठेवू शकतो.
अगदी.
पण जसं मी मगाशी गिरिजा म्हटलं, की एखादी भूमिका येते छानशी आणि मग तो विषय मांडण्यासाठी ना आपण एक माध्यम बनतो. जसं मला आठवतंय तुझा एक चित्रपट गोष्ट छोटी डोंगरा एवढी. म्हणजे त्यात तर तुम्ही सगळेच म्हणजे सयाजी शिंदे, मकरंद अनासपुरे, तुम्ही सगळ्यांनी काम केलं.
हो.
सयाजी स्वतः आज झाडांचं इतकं मोठं काम करतोय किंवा मकरंद नामसारख्या गोष्टीने काम करतोय.
हो.
तसं तुलाही त्या चित्रपटाच्या निमित्ताने काय सांगता आलं किंवा ती गोष्ट कशा पद्धतीने मांडता आली म्हणून तेव्हा जो एक समाधानाचा धागा मिळाला तो नेमका कसा होता?
एक तर त्या चित्रपटाचा अनुभव विलक्षण होता, कारण अनेक गोष्टींसाठी तो चित्रपट खूप खास होता. नागेश भोसले यांनी तो चित्रपट दिग्दर्शित केला होता. नागेश काका आणि मी, म्हणजे नागेश काका मला बाळ असतानापासून ओळखतो, त्यामुळे ते खूप स्पेशल होतं.
हो, हो, हो. हं.
निळूभाऊंचा तो शेवटचा चित्रपट होता.
बरं.
तो चित्रपट जेव्हा आम्ही शूट करत होतो तेव्हा मी खूप लहान होते, मी अजून कॉलेजमध्ये होते. मी बायोटेक्नॉलॉजीचा अभ्यास करत होते आणि शेतीविषयक अनेक गोष्टींची माहिती मला पहिल्यांदा तो चित्रपट करत असताना मिळाली.
हं, हं.
कारण म्हणजे हॉर्टिकल्चर, ॲग्रिकल्चर हे विषय आम्हाला होते. मी बायोटेक्नॉलॉजी करत असल्यामुळे अभ्यासात होते.
बरोबर, अभ्यासाला. हं.
पण खरंच काय परिस्थिती आहे आणि शेतकरी खरंच काय आणि कशाशी झुंज देतायत हे मला खूप जवळून बघता आलं.
हं.
चित्रपटाचा विषयही तसाच होता. शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल एक मोठा प्रश्न त्या चित्रपटाने उपस्थित केला होता.
बरोबर.
पुढे मकरंद अनासपुरे त्याच विषयावर बरंच त्यांनी काम केलं.
हो.
तर बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने डोळे उघडणारा तो चित्रपट होता माझ्यासाठी.
हं, हं, हं.
मी त्या चित्रपटात एका NGO वर्करचा रोल करत होते, जी एका गावात येऊन लोकांना शेतीविषयक वेगवेगळ्या गोष्टींची माहिती देते.
बरोबर, बरोबर.
अजून बेटर पद्धतीने काय-काय करता येईल याबद्दल माहिती सांगते.
हं, हं.
आणि इथे खूप बेसिक लेव्हलचे प्रॉब्लेम्स आहेत हे तिच्या लक्षात येतं.
हं, हं.
आणि सो ते जसं त्या पात्राच्या लक्षात आलं, तसं ते अर्थात माझ्याही लक्षात आलं. कारण आपण शहरी मी पूर्णपणे शहरी मुलगी आहे.
हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे गावाकडे आमच्या कोणाची तरी शेती आहे का, तर तसंही नाहीये.
हं.
सगळेच शहरी आहेत.
<chuckles>
गाव पण माझं जे काही मी आजीकडे किंवा माझ्या आईकडे जाते ते पण अगदी सिटीमध्ये आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे तसा फार जवळून संबंध आला नाहीये. थिअरीमध्ये सगळं माहीत असतं. आपण वाचत असतो, माहिती करून घेत असतो.
हं. खरं आहे, खरं.
तर त्या त्या हिशोबाने I think त्या सिनेमाने माझे डोळे उघडले. आणि अर्थातच छोट्या-छोट्या सगळ्याच अनुभवातून आपण काहीतरी शिकतो, काहीतरी पुढे त्याचं.
हं.
तर अगदी त्या चित्रपटानंतर मी लगेच कामाला लागले असं नाही म्हणता येणार. पण पुढे त्या माहितीचा मला खूप उपयोग झाला किंवा हळू-हळू वेगवेगळ्या माध्यमातून मला जे-जे काही थोडं-थोडं कळत गेलं, त्याबद्दल मग माझा इंटरेस्ट निर्माण झाला.
हां, हां. हं. हं.
आणि आता मी अशा प्रकारच्या सर्व्हिसेस, अशा प्रकारचे प्रॉडक्ट्स जे इको फ्रेंडली आहेत किंवा जे पर्यावरणाला जपून आपलं काम करणारे आहेत, अशा लोकांचा प्रचार जितका होऊ शकेल तितका माझ्या माध्यमातून मी करत असते.
हां. बरं.
हे नक्कीच घडलंय.
वाह! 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 म्हणजे एक सजगता त्या निमित्ताने आणखीन आली असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे त्या विषयाची माहिती मिळाल्यानंतर.
अगदी. अगदी, अगदी.
हां. पण हे सगळं करत असताना नेहमी असं होतं ना, की एक निमित्त बनतं आणि आपण मग त्याच्यातनं पुढे जातो. जसं की आता आपल्या घरामध्ये काही गोष्टी असतात, की सुका कचरा, ओला कचरा किंवा काही-काही वेळेला कंपोस्ट खत तयार करणं किंवा अशा सगळ्या गोष्टी आहेत ना, कधी-कधी आपल्याकडनं छान होऊ शकतात आणि आपण त्या करू शकतो. तसं तुझ्या बाबतीत काही घडलं का?
हो. तर मी घरी कंपोस्टिंग करते.
हो, रेग्युलर.
माझ्याकडे हो, रेग्युलरली. माझ्याकडे इथे बाहेर खूप झाडं आहेत.
वाह!
<chuckles> बाल्कनी म्हणजे छोटीशी गॅलरी आहे पण दिसत असेल.
बरं. <laughs>
तर मी त्याची वाळलेली पानं त्या सगळ्या चा कचरा एकत्र करते.
वाह!
आता फ्लॅट्समध्ये किंवा शहरांमध्ये काय होतं, सुका सुका म्हणजे जो कंपोस्टिंगमध्ये जो ड्राय एलिमेंट लागतो, म्हणजे वाळलेली पानं, कोकोपीट किंवा या प्रकारच्या ज्या वाळलेल्या गोष्टी लागतात, त्या एकतर विकत घ्याव्या लागतात किंवा मग छोट्या प्रमाणात कराव्या लागतात.
हां. हां. हो. हं.
कारण किचन वेस्ट भरपूर असतो, फूड वेस्ट भरपूर असतो.
हं. हं.
पण ड्राय वेस्ट कमी असतो. त्यामुळे मग कोकोपीटचे ब्लॉक्स विकत घ्या, मग ते भिजत टाका.
बरोबर.
मग ते जरा फ्लॅटमध्ये करणं थोडं कठीण नाहीये, तुम्हाला करायचं असल्यास तर तुम्ही अगदी करू शकता.
हो. हां.
पण त्याला रोज त्याची काळजी घ्यावी लागते, ते मेंटेन करावं लागतं. तर मी छोट्या प्रमाणात कंपोस्टिंग करते. मी सगळा किचन वेस्ट कंपोस्ट करू शकत नाही, कारण माझ्याकडे तेवढी जागा नाहीये इथे कंपोस्टर्ससाठी.
बरोबर. बरोबर.
सो मी एकावर एक स्टॅक होणारे डब्बे माझ्याकडे आहेत, ते मी कंपोस्ट करते.
हं.
ते कंपोस्ट माझ्या झाडांना वापरते, ती मी आमच्या माळी काकांना देते.
वाह!
कबीर ज्या शाळेत जातो तिथे सुद्धा ते कंपोस्टिंग करतात शाळेत. त्याच्यामुळे तो घरी कंपोस्ट बऱ्याचदा छोट्या-छोट्या पाउचेसमध्ये जे त्यांनी स्वतः केलंय, असं तो घेऊन येतो.
बरं. वाह!
त्यांना कंपोस्टिंग बद्दल शिकवतात.
वाह!
सो हे मी नक्कीच करते. सुका आणि ओला कचरा मी खूप डिलिजंटली वेगळा करते.
हं.
आता बऱ्याचशा बिल्डिंग्समध्ये आजकाल सुका ओला कचरा खाली जाऊन मोठ्या कंटेनर्समध्ये एकत्र केला जातो आणि मग तो वेगळा-वेगळा ते सॉर्ट करतात त्यांच्या प्रमाणे.
बरोबर. एकत्र कार्य करतात. हं, हं, हं. हं.
तर आपल्याकडे जी अख्खी सिस्टम आहे ना गार्बेज डिस्पोजलची, त्याला अगदी पॉइंट ए पासून ते पॉइंट झेड पर्यंत पूर्णपणे फंक्शनल व्हायची गरज आहे.
हं, हं. हं.
कारण 2 घरांमध्ये कोणीतरी अगदी डेलिजंटली कचरा सेपरेट करत असेल आणि 10 घरांमध्ये करत नसेल, तर शेवटी गार्बेज सॉर्ट करणाऱ्या लोकांना ते खूप जास्त कष्टाचं पडतं.
हं. बरोबर. हो ना. बरोबर.
प्रॉब्लेम हा ओल्या कचऱ्याचा नसतो. प्रॉब्लेम हा सुक्या कचऱ्याचा असतो. तुमचा ओला कचरा जर थोडासा इकडे-तिकडे त्याच्यात काहीतरी मिक्स झालं, तर ते काढून टाकता येतं.
बरं. हं. हं, हं.
पण सुक्या कचऱ्यात पाण्याचा घटक आला ना, की त्याचं काहीच करता येत नाही.
कसं हे करणार? बरोबर. आई गं!
सो ज्या गोष्टी रिसायकल होऊ शकल्या असत्या किंवा ज्या गोष्टी कागदांसारखी गोष्ट जी रद्दीमध्ये जाऊ शकली असती, ज्याचा पेपर डिस्पोजलची जी अख्खी प्रक्रिया आहे ती सुरू होऊ शकली असती.
हं. हं, हं. बरोबर.
कागदाचा लगदा झाला की तुम्ही त्याचं काही करू शकत नाही. सो अशा खूप वेगवेगळ्या, वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्यांचं आपल्याला भान ठेवलं पाहिजे आणि माझ्या अनेक खूप जवळच्या ओळखीच्या व्यक्तींनी या क्षेत्रामध्ये खूप काम केलंय.
खरं आहे.
सो री चरखा नावाचा जो ब्रँड आहे, ज्याच्या बॅग्स मी सतत घेऊन फिरत असते, जे प्लास्टिक वेस्ट अपसायकल करतात.
हं, हं. हो.
त्यांच्याकडनं एक गोष्ट मला कळली अनेक वर्षांपूर्वी, ती म्हणजे प्लास्टिक फक्त प्रॉब्लेम नसून तर तेलकट, तुपकट खाण्याचा पदार्थांनी घाण झालेलं प्लास्टिक हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
ओह!
कारण ते धुवून काढण्याची, त्याचं तेल जाईपर्यंत त्याला स्वच्छ करण्याची जी प्रक्रिया असते ना, त्याच्यात पाणी, साबण, कष्ट, वेळ हे सगळं खूप जास्त लागतं.
हं.
आणि फायनली तुम्ही एकदा तुमच्या घरातनं कचरा बाहेर टाकला, की तो कचरा एक व्यवसाय आहे.
ओके. हो ना.
त्याचं वर्गीकरण, त्याचं अपसायकलिंग ह्या सगळ्या गोष्टींना पैसा आणि वेळ खर्च होतो.
हो. बरोबर, बरोबर.
तर तो प्रॉफिटेबलच उरत नाही कचरा.
हं.
सो ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करत नाही.
<chuckles>
आपण लेज खातो आणि पूर्णपणे तेलकट पाकीट कचऱ्यात टाकून देतो.
खरं. हं.
सो दुधाच्या पिशव्या, चिप्सच्या पिशव्या अशा सगळ्या गोष्टी ज्या ओशट असतात, त्या धुवून कचऱ्यात वाळवून टाकाव्यात.
टाकून देतो.
हे कष्ट आपल्याला केलेच पाहिजेत.
ओह! अच्छा. म्हणजे आपण प्रत्येकाने ते थोडे-थोडे कष्ट घेतले तर पुढचे वाचतील, खरं म्हणजे.
ते अगदी म्हणजे ते असं म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे हे, की प्रत्येकाने हळू-हळू, हळू करत, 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 करत ते केलं पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर.
छोट्या-छोट्या गोष्टी आहेत. आपण एखादं चौकोनी आकाराचं प्लास्टिकचं पाकीट असतो, ज्याच्यात दूध असतं किंवा इतर काहीतरी असतं आपलं, डाळी असतात, पिठं असतात.
हं, हं.
त्याचा आपण असा एक कोपरा कापतो पूर्णपणे ट्रायंग्युलर शेपचा.
हं. बरोबर, बरोबर.
तो जो तुकडा असतो ना कोपरा छोटा, तो कधीच रिसायकल होत नाही.
हं. हां, हां.
कारण तो इतका छोटा असतो, की तो कोणी उचलू पण शकत नाही.
हां. <chuckles> ओके.
तर तुम्ही जेव्हा पाकीट फाडता, तेव्हा त्याला असं आडवं एक पट्टी फाडायची आणि ती पट्टी त्याला अटॅच ठेवायची.
बरोबर. हं.
म्हणजे ती वेगळी नाही करायची.
अटॅच ठेवायची. Correct, correct.
म्हणजे ती अख्खीच्या अख्खी पिशवी उचलून रिसायकलिंगला जाऊ शकते किंवा ती कलेक्ट तरी होऊ शकते आणि ती वॉटर बॉडीमध्ये नाही जात.
हो. हो.
नाहीतर ते जे त्रिकोणी छोटे-छोटे ट्रायंगल्स असतात ना, ते हमखास पाण्यात जातात आणि ड्रेन्स क्लॉग होतात.
ओके. ओ, ओ, ओ. किती छोटीशी गोष्ट आहे गिरिजा, पण खूप महत्वाची गोष्ट खरं तर ही तू सांगितलीस.
येस.
आणि आज सगळ्यांनी ही लक्षात ठेवूया की कोणतंही पाऊच आल्यानंतर कोपरा न फाडता आडवं कापायचंय आणि तो कागद त्याला म्हणजे ते जे वरचं आहे कटिंग केलेलं ते तसंच ठेवायचंय.
हं. पिशवीला अटॅच ठेवायचं.
पिशवीला अटॅच ठेवायचंय. खरं तर छोटीशी गोष्ट आहे, आपल्याला जमण्यासारखी आहे, पण ही आपण करायला हवी. तसंच पाण्याच्या संदर्भात सुद्धा खूप असतं बघ. पाणी खूप वाया जातं आणि आपल्याला मिळतं गं म्हणून आपण खूप वापरतो.
येस.
तर पाण्याच्या संदर्भात काय, आणि विशेषतः तू प्लेज जी घेतलीस ती पाण्याच्या संदर्भातलीच प्लेज घेतलीस. त्याबद्दल आपल्याला एक सर्टिफिकेट मिळतं, आपण प्लेज घेतो, तुलाही ते मिळालेलं आहे. तर पाण्याच्या विषयासंदर्भात तू विशेष सजग आहेस, तर काय सांगशील त्याबद्दल?
मी आता एक ज्याला आजकाल लोकं अनपॉप्युलर ओपिनियन किंवा कॉन्ट्रोव्हर्शियल ओपिनियन म्हणतात, तो देणार आहे पाण्याबद्दल.
ओके. <laughs> ओके.
<laughs> या लोकं आता याबद्दल मी ट्रोल झाले तर झाले, मला नाही.
<laughs> <laughs>
आपण जे पाणी पितो, ज्याला पोर्टेबल वॉटर म्हणतात, जे पिण्यासाठी योग्य पाणी असतं, त्यामध्ये तुम्ही कुठे राहता त्या रिजनप्रमाणे ते मिनरलाइज्ड पाणी असतं. कारण पूर्णपणे शुद्ध पाणी म्हणजे फक्त H2O मॉलिक्युल्सचं जे शुद्ध पाणी असतं, म्हणजे स्टराईल वॉटर ज्याला आपण म्हणू शकतो, डिस्टिल्ड वॉटर ज्याला आपण म्हणतो, ते पाणी आपल्यासाठी योग्य नसतं.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये ट्रेस मिनरल्स आपल्यासाठी गरजेचे असतात.
हां. हां.
बऱ्याच लोकांना शुद्ध पाणी प्यावं यासाठीच्या हट्टातून RO systems install केल्या जातात. तर RO ची जी प्रक्रिया असते त्याबद्दल तुम्ही इंटरनेटवर वाचू शकता.
बरोबर.
रिव्हर्स ऑस्मोसिस ही त्याची प्रक्रिया असते. रिव्हर्स ऑस्मोसिसने तुमचं पाणी पूर्णपणे शुद्ध होतं. म्हणजे त्यातले बॅक्टेरिया आणि त्यातले हेवी मेटल्स आणि त्यातले सेडिमेंट हे सगळं निघून जातच, पण त्यातले बाकी सारे मिनरल्स पण निघून जातात.
हं, हं. हो.
सो तुमच्या ROमध्ये ते पाणी पूर्णपणे रिव्हर्स ऑस्मोसिसने क्लिअर होतं आणि त्याच्यानंतर ते एका चेंबरमधनं जातं, ज्याला रिमिनरलायझेशन चेंबर म्हणतात.
हं.
म्हणजे बेसिकली तुम्ही पाण्यातले मिनरल्स काढता आणि मग पाण्यात मिनरल्स टाकता आणि मग ते पाणी बाहेर येतं.
हो. आई गं!
बरं.
याच्यात प्रॉब्लेम काय होतो, की ते जे फिल्टर आहे त्याच्या आकारमानानुसार आणि त्याच्या वॉटर फ्लोच्या फ्रिक्वेन्सीसाठी त्याला बरचसं पाणी रिजेक्ट करावं लागतं.
हं, हं. हो.
ज्याला आपण रिजेक्ट वॉटर म्हणतो आरओचं.
बरोबर, बरोबर.
जे एका वेगळ्या नळीतून बाहेर येतं. हे पाणी आधीच्या पाण्यामध्ये जे काही सोल्युबल इम्प्युरिटीज होत्या, त्या ह्या पाण्यामध्ये कॉन्सन्ट्रेट झालेल्या असतात.
हां, हां.
कारण ते रिजेक्ट झालेलं पाणी असतं. ते घाण पाणी असतं का?
बरोबर.
तर ते घाण पाणी नसतं. ते फक्त आधी जे नळाला पाणी येत होतं ना, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त सोल्युबल इम्प्युरिटीज असलेलं पाणी असतं.
ओह!
त्याच्यामुळे ते तुम्ही पिऊ शकत नाही.
ओके.
आयडियली ते तुम्हाला स्वयंपाकाला किंवा इतर कशाला वापरता येत नाही, कारण काही गरज नाहीये त्याची.
ओके. वापरता येत नाही. हं, हं.
तर ते पूर्णपणे वेस्ट होतं. आणि हा निव्वळ वेस्टेज आहे.
हं.
तुम्हाला आरओची आपल्याला कोणालाही आरओची गरज नाहीये.
ओह! बरं.
अजिबात नाही.
मग कसं पाणी प्यावं?
आपल्याला प्युरिफाईड पाण्याची गरज आहे.
हां, हां.
बरेचसे फिल्टर्स आहेत जे तुम्हाला फिल्ट्रेशन फिल्ट्रेशन म्हणजे काय बेसिकली फिजिकल, केमिकल प्रोसेस न इन्व्हॉल्व करता आपल्याला एखादी गोष्ट चाळणीतून टाकताना आपण साइज वाईज जे काही आपण फिल्टर करतो, त्यांनी तुमच्या बऱ्याचशा इम्प्युरिटीज पाण्यातनं बाजूला होतात.
न करता. ओके.
आपण आधी तुरटी फिरवायचो.
ओके. हो, बरोबर.
तुरटी फिरवायचो की सेडिमेंट खाली सेटल व्हायचं. सो फिल्ट्रेशननी बेसिकली तेच होतं.
हं.
तुमचं जे काही पाण्यामध्ये असं जे काही असतं जे फिल्टर होऊ शकतं, ते फिजिकली फिल्टर आउट होतं.
हं. हं.
त्याच्यानंतर बऱ्याचशा यूव्ही ट्रीटमेंट आहे.
हो. बरोबर.
अजून जास्त बेटर फिल्टर्स आहेत. सो आजकाल प्युरिफायर्समध्ये खूप मोठी रेंज आहे.
हं, हं, हं.
तर माझ्याकडे नाही आरओ आणि माझ्या घरातली कुठलीही व्यक्ती सतत बाई पोट खराब होऊन आजारी पडते की काय, तर असं काहीही होत नाही.
हं, हं. हां. असं झालेलं नाहीये.
मी आयुष्यात कधी आरओचं पाणी प्यायले नाहीये.
<laughs>
आणि आम्ही सगळे व्यवस्थित टणटणीत <laughs> छान आहोत.
<laughs> वाह! कमाल.
तर
<laughs>
आरओ हे एक पब्लिसिटी गिमिक आहे ऑलमोस्ट. अनलेस तुम्ही अशा ठिकाणी राहता की जिथे म्हणजे पाणी इतकं भयंकर आहे, की पण अशी आता फार कमी ठिकाणं राहिली आहेत.
हां, हां. ठिकाणं नाही राहिली फार.
जास्तीत जास्त सिटीजमध्ये एक तर पाणी प्रवाही असतं.
बरोबर.
पाणी प्रवाही असलं की ते बऱ्यापैकी बरंच असतं. ते स्टॅग्नंट असलं की ते प्रॉब्लेमॅटिक असतं.
बरोबर.
पण ते प्रवाही असलं तर ते बऱ्यापैकी चांगलंच असतं.
हं, हं. बरोबर.
आणि आपल्याला खरंच एवढ्या मेजर प्युरिफिकेशनची काही गरज नाहीये. तर हा एक खूप मोठा वेस्ट वॉटरचा प्रॉब्लेम मला बऱ्याच घरांमध्ये वाटतो, की ते जे आउटपुटचं पाणी असतं ना, ते सगळंच्या सगळं वाया.
हं. बरोबर. हो ना, ते वाया जातं. हो, हो.
किंवा काही लोकं ते झाडांना घालतात.
हां.
काही लोकं त्याचा काहीतरी वेगळा वापर करतात, फरशी पुसायला वापर करतात.
हं.
पण काही लोकांचं असं म्हणणं असतं, की ते घाण पाणी असतं, त्याच्यामुळे ते आपण नको वापरायला.
हं. हं. हं.
तर हे सगळंच जरा प्रॉब्लेमॅटिक आहे, असं असं माझं मत आहे.
बरोबर.
ह्याबद्दल अर्थातच खूप इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे इंटरनेटवरती.
<chuckles> बरोबर.
सगळ्यांनी वाचून आपला-आपला निर्णय घ्यावा. पण हा एक मोठा प्रॉब्लेम आहे.
अगदी.
पण पुन्हा एकदा डोळे उघडणारा असा पण एक भाग आहे जो तू आता सांगितलास, कारण इतका विचारच आपण करत नाही. आपण म्हणतो प्युरिफायर बसवा, घरात शुद्ध पाणी येतंय ना, बस झालं, कोणी आजारी नको पडायला.
संपला विषय.
हा जो की एक विचार असतो तो असतो.
<chuckles>
पण खरंच त्यामुळे तू आज ज्या विषयात ची प्लेज घेतलीयस, ती प्लेज तुला म्हणजे तुला जे सर्टिफिकेट मिळालंय ते योग्य आहे त्या संदर्भातलं, असं अगदी म्हणायला हरकत नाही. पण हे सर्टिफिकेट अर्थातच तुझ्याकडे आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनीच आपला आपला एरिया जरी विचार केला की बाबा मी थोडंसं काय करू शकेन, त्या दृष्टीने काम करून आपण आपलं काम जरी केलं ना तरी सुद्धा ही सजगता नक्की निर्माण होईल.
Thank you.
आणि गिरिजा, तू जशी प्लेज घेतली आहेस तशी सगळ्यांनी ही ई प्लेज घ्यावी. असे अनेक जण आहेत जो मोठा मित्रपरिवार बनलेला आहे ज्यांनी प्लेज घेतलेली आहे, पण अजूनही काही जणांची प्लेज राहिली असेल तर त्यांच्यासाठी मी पटकन ती प्रोसेस जी आहे प्लेज घेण्याची ती समजावून सांगते. mazivasundhara.in या वेबसाईटला आपल्याला जायचं आहे. त्यानंतर ई प्लेज याला क्लिक करायचं आहे. या ई प्लेजला क्लिक केल्यानंतर पुढच्या ठिकाणी आपण आल्यानंतर पुढे जा, आपल्याला पुढे जाण्यावर क्लिक करायचं आहे. मग आपल्याला दिसतंय की वैयक्तिक आणि सामूहिक अशा दोन पद्धतीने तुम्ही प्लेज घेऊ शकता. म्हणजे तुम्ही तुमची वैयक्तिक प्लेज तर घ्याच, पण तुमच्या समूहाने तुम्ही ग्रुपने सुद्धा सामूहिक ही प्लेज घेऊ शकता. त्यातला योग्य पर्याय निवडा, पुढे फॉर्म भरून माहिती सबमिट करा आणि तुम्ही जे काही काम करताय त्याचे फोटो काढा, ते आम्हाला पाठवा आणि माझी वसुंधराच्या फेसबुक पेजवर ते फोटो अपलोड करा आणि आम्हाला टॅग सुद्धा करा. त्यामुळे खरंच आहे की माझी वसुंधरा असं आपण जेव्हा म्हणतोय तेव्हा आपल्या वसुंधरेची काळजी आपणच घेतली पाहिजे. आणि गिरिजा, खूप छान गोष्टी तू करतेस हे बघून आनंद वाटला, समाधान वाटलं. जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना काही आवाहन करावं असं वाटतंय का? काय लोकांनी डोळे उघडे ठेवून काय केलं पाहिजे खरं तर, काय सांगशील?
मला असं वाटतंय प्रत्येक गोष्ट नवीन घरात आणताना त्या वस्तू सकट, त्या पॅकेजिंग सकट, त्या सगळ्याचं पुढे काय होणार आहे याबद्दल एकदा विचार केला पाहिजे. आपण आपोआपच कमी गोष्टी विकत घ्यायला लागू आणि बेटर चॉईसेस करायला लागू असं मला वाटतं. ही गोष्ट शेवटी कुठे जाणार आहे याबद्दल थोडीशी माहिती काढली पाहिजे आणि त्याचा प्रत्येक वेळेला विचार झाला पाहिजे. मग ते नवीन कपडे असो, कापडी पिशव्या असो, त्यांचाही पुढे जाऊन प्रॉब्लेम होतोच. प्लास्टिक तर आहेच प्रॉब्लेमॅटिक. पण ह्या सगळ्या छोट्या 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 गोष्टींचा विचार केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला असा दिवस बघावा लागणार नाही की प्लास्टिक आता बनवणंच बंद करून टाकलं पाहिजे. कारण प्लास्टिक हा दुश्मन नाही आपला. Plastic is a wonderful material. आपल्या फोन्स पासून आपल्या कार्स पर्यंत प्रत्येक गोष्टीत प्लास्टिक वापरलं जातं. ते जिथे गरजेचं आहे तिथे ते वापरता यावं म्हणून ते जिथे गरजेचं नाहीये तिथून बाहेर काढलं पाहिजे असं मला वाटतं.
खरंय. त्यामुळे ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवूया. आपल्याकडे येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याचा निदान विचार करूया आणि त्याचं विघटन किंवा ते कुठपर्यंत जाणार आहे तू म्हणालीस तसं ते लक्षात ठेवूया. अशीच सजगता आपल्या सगळ्यांमध्ये येऊ दे अशी इच्छा नक्कीच या निमित्ताने व्यक्त करावीशी वाटते. आणि गिरिजा, खूप शुभेच्छा तुझ्या पुढच्या सगळ्या कामांसाठी.
Thank you.
Thank you so
Thank you so much.